पत्थर फेंक के मारा, बच्ची को लगा. देखो, ये एरिया है. ganpati bappa के ऊपर चप्पल फेंका गया और।
नमस्कार. जे इतिहासात कधीच घडलं नव्हतं ते घडलं. देशभरात गणेश विसर्जनाचा उत्साह पाहायला मिळत होता. ठिकठिकाणी गणेश विसर्जनाच्या मिरवणुका मोठ्या वाजत गाजत निघाल्या. जड अंतकरणाने भाविक आपल्या लाडक्या बाप्पाला पुढल्या वर्षी लवकर येण्याची विनंती करण्यात दंग असताना महाराष्ट्रातील काही भागात या विसर्जन मिरवणुकींना गालबोट लागला. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, अकोट, जामोद, बुलढाणा, शेगाव या भागात मिरवणुकींवर दगडफेक करण्यात आली. यात अनेक गणेश भक्त जखमी झालेत. यामुळे या सर्व परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. कोणतेही कारण नसताना या विकृतांनी येत या मिरवणुकींवर दगडफेक केली. त्यामुळे यावर आता सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. जिहाद्यांची हिंदू देवतांच्या विटंबनेपर्यंत मजल गेलीय. हे कुणाच्या जीवावर उड्या मारतायत? काही खासदार निवडून आले तर यांना एवढा माज आलाय का? तर दुसरीकडे uddhav thackeray, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष जिहाद्यांविरुद्ध आवाज उठवायची हिंमत का करत नाहीये? या घटनेवर का बोलत नाहीये? मुस्लिम वोट बँकची भीती? पण हे अजिबात सहन केलं जाणार नाही. हिंदूंच्या लाडक्या बाप्पाच्या अपमानाची किंमत हिंदू द्रोह्यांना चुकवावीच लागेल, असा संताप समाज माध्यमांवरून व्यक्त केला जातोय.